मित्रांनो, महाराष्ट्रातील समृद्धी महामार्गानंतर दुसरा महत्त्वाचा शक्तिपीठ महामार्ग याच्या पुन्हा हालचाली सुरू झालेल्या आहेत, कारण एम एस आर डी सीने पर्यावरण मंजुरीसाठी प्रस्ताव पाठवलेला आहे. या व्हिडिओची आपण डिटेल जाणून घेण्यापूर्वी आपल्याला विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. विधानसभा निवडणुकीपूर्वी भूसंपादनाची अधिसूचना रद्द करण्यात आल्यानंतर नागपूर ते गोवा शक्तिपीठ महामार्ग हा राज्य रस्ते विकास महामंडळाने पुन्हा हालचाली या संदर्भात सुरू केल्या आहेत आणि या महामार्गासाठी पर्यावरण मंजुरीची प्रक्रिया एम एस आर डी सीने सुरू केली आहे. त्यासाठी केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाकडे प्रस्ताव सादर करण्यात आला आहे. त्यामुळे महामार्गासाठी भूसंपादनाची अधिसूचना लवकरच निघू शकते आणि एम एस आर डी सीकडून शक्तिपीठ एक्सप्रेसवे या आठशे दोन किलोमीटरच्या लांबीच्या महामार्गासाठी हे काम होणार आहे. म्हणजे समृद्धीपेक्षाही शंभर किलोमीटरने हा महामार्ग अधिकचा असणार आहे आणि या प्रकल्पासाठी शहाऐंशी हजार तीनशे कोटी रुपयाचा खर्च अपेक्षित आहे, की जो की एम एस आर डी सीने गेल्या वर्षी समृद्धी महामार्गासाठी पंचावन्न हजार करोड रुपये खर्च केला होता, त्यापेक्षाही अधिक खर्च या महामार्गासाठी येणार आहेत. आणखीन याची काही वैशिष्ट्ये आहेत. राज्य सरकारकडून या महामार्गासाठी भूसंपादनाची प्रक्रिया सुरूही करण्यात आली होती, परंतु त्याची अधिसूचना काढून बारा जिल्ह्यामध्ये सत्तावीस भूसंपादन अधिकाऱ्याची नेमणूक केली होती. मात्र विधानसभा निवडणुकीपूर्वी कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी मार्गाला विरोध दर्शविला होता आणि त्याचे कारणही मित्रांनो शेतमालाच्या भावासंदर्भात आणि जी जमीन आता पाहतो आपण कमी होत आहे तर ती असलेली आपल्याला दिसून येत होती आणि या संदर्भात त्याविरोधात शेतकऱ्यांचे मोर्चेही निघाले होते. त्यामुळे महायुतीच्या स्थानिक नेत्यांचीही प्रकल्प रद्द करण्याची मागणी केली होती. त्यानंतर सप्टेंबरमध्ये या महामार्गाची भूसंपादनाची अधिसूचना राज्य सरकारने रद्द केली होती. आता निवडणुका संपताच पुन्हा या एम एस आर डी सीकडून पर्यावरण मंजुरीसाठी दहा जानेवारीलाच प्रस्ताव पाठविला आहे आणि नवा प्रस्तावात यावर्षी मार्ग निवडला आहे. त्यामुळं पुन्हा या प्रकल्पाला विरोध होण्याची शक्यता आहे आणि याकरता नऊ हजार तीनशे पंच्याऐंशी हेक्टर जमीन आपल्याला या ठिकाणी संपादित करावी लागणार आहे. मित्रांनो, नऊ हजार तीनशे पंच्याऐंशी हेक्टर जमीन याकरिता लागणार आहे आणि जमिनीचे भूसंपादन एम एस आर डी सीला करावे लागणार आहे. त्यामध्ये दोनशे पासष्ट हेक्टर वनजमिनीचा समावेश असेल आणि या प्रकल्पाला प्रामुख्याने सोलापूर, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा विरोध होत होता आणि तो होतही आहे. आणि या भागातील तब्बल तीन हजार सातशे एकाहत्तर हेक्टर जमीन या प्रकल्पासाठी लागणार आहे. एम एस आर डी सीने पाठवलेल्या या प्रस्तावात ही बाब समोर येत आहे. ही वर्ध्यापासून शक्तिपीठ महामार्ग सुरू होणार आहे आणि वर्ध्यानंतर मग यामध्ये जे आहे तर हिंगोली, नांदेड, तुळजापूर या पद्धतीनं हा महामार्ग महाराष्ट्रातील विदर्भ आणि मराठवाडा पश्चिम महाराष्ट्राचा जुळण्यासाठी हा महत्त्वाचा असेल, जो की पत्रादेवीपर्यंत हा महामार्ग असेल. परंतु या संदर्भात ज्या अडचणी शेतीच्या दराविषयी होत्या त्या निश्चितच शेतकऱ्यांचा आक्रोश त्याच माध्यमातून आपल्याला बघायला मिळतो. तर खरोखर हा तोडगा निघणं फार गरजेचं आहे, कारण की पूर्वी शेतीला जो भाव मिळायचा आणि आज जो मिळतो आहे तर त्या रेडी रेकनर दर आणि बाजार मूल्य यामध्ये आपल्याला तफावत असलेली दिसते. आणि आज पाहतो आपण की बरेच प्रोजेक्ट महाराष्ट्रात होत असल्यामुळं जमिनी ह्या कमी होत आहेत आणि एकदा गेलेली जमीन मित्रांनो पुन्हा येत नाही. म्हणून ह्यावरती योग्य तोडगा निघावा आणि शेतकऱ्याचं जे कृती समितीचं म्हणणं आहे ते देखील शासनाने योग्य पद्धतीनं ऐकून मगच हा निर्णय घ्यावा, जेणेकरून सर्वसामान्य शेतकरी हा महाराष्ट्राचाच नव्हे तर देशाचा देखील कणा आहे. बघूया पुढे काय होतं, तर जशी अपडेट येईल तसंच आपल्याला कळवण्यात येईल. तोपर्यंत धन्यवाद.